नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत इडल्या. इडल्या खावाव्यात तर अशा, म्हणजे आपल्या sonali kitchenमध्ये ज्या पद्धतीने बनवल्यात त्याच पद्धतीने. तर ह्या इडल्या कुठल्या तांदळाच्या किंवा उडदा डाळीच्या, रव्याच्या नाही, तर ह्या आहे फक्त मूग डाळीच्या. अगदी हलका फुलका नाश्ता तुम्हाला पाहिजे असेल आणि आपण तांदळाची इडल्या करतो त्याला वेळ लागतो, रव्याच्या इडलीसुद्धा वेळ लागतो, पण ते जडसुद्धा असतं खाण्यासाठी. पण हा नाश्ता किंवा ह्या इडल्या तयार करणार आहोत त्या अगदी हलका फुलका आणि छान असा टेस्टी पौष्टिक, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की मूग डाळीच्या इडल्या आहेत. तर इथं मी मूग डाळ घेतली आहे आणि तुम्हाला जितके घरामध्ये सदस्य आहेत त्याप्रमाणे तुम्ही इथं डाळ घेऊ शकता. तर आमच्या घरामध्ये 4 लोक आहेत, तेवढं मी इथं 1.5 वाटी घेतली आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी शिरा, उपीट, पोहे आपण खातच असतो, दरवेळेला डोसा खात असतो, इडलीचा प्रकारसुद्धा खात असतो. तर ह्या पद्धतीची इडली नक्कीच ट्राय करून बघा. तर इथं 1.5 वाटी मुगाची डाळ घेतली आहे, स्वच्छ 2 ते 3 वेळा ही धुवून घ्यायची. आता डाळींना सुद्धा केमिकल लावलं जातं भरपूर असं. शक्यतो जे रानातली देशी डाळ असते, तुम्ही डाळी वगैरे घेताना जे घरगुती मिळतात तिथं डाळ घेतली तर खूपच उत्तम. तर शहरामध्ये असं मिळत नाही, दुकानातच आणावं लागतं. तर दुकानातल्या डाळी थोड्या आणल्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यालासुद्धा खूप केमिकल असतं. तर प्रत्येकच भाजीपाल्याला, डाळींना वगैरे भरपूरच केमिकल आहे अलीकडं, त्यामुळं रोगराई खूपच वाढली आहे. आणि तर इथं डाळी स्वच्छ धुवून घेतली आहे, मुगाची डाळ इथं, आणि धुतल्यानंतर जेवढं भिजायला लागतं तेवढं पाणी इथं घातलं आहे. आता ही डाळ आपण 4 ते 5 तास भिजत घालणार आहोत. तर तुम्ही सकाळी नाश्ता करणार असाल तर संध्याकाळी भिजत घाला आणि संध्याकाळी तुम्हाला 4 वाजता 5 वाजता हलका फुलका काही तर खायचं असेल तर सकाळी भिजत घातलं तरीसुद्धा चालतं. तर हे नंतर 5 ते 7 तास आता हे भिजलं आहे आणि भिजल्यानंतर ह्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, अगदी पाणी नितळून असं त्यामध्ये घालायचं. मिक्सरच्या जारमध्ये डाळ घातली आहे, त्यामध्ये घातले 1 इंच आलं आणि थोडीशी हळद. हळद हे ऑप्शनल आहे, पिवळी अशी दिसायला छान दिसते म्हणून इथं हळद इथं वापरली आहे मी. आणि हळद आणि थोडंसं आलं घालून हे मिक्सरला चांगलं गार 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 असं फिरवून घ्यायचं. पीठ अगदी बारीक करून घ्यायचं. तर जेव्हा आपण तांदळाची इडली, उडदाची इडली करतो त्याच पद्धतीनं किंवा रव्याची करतो अगदी बारीक करतो त्याच पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं. अगदी खायला आणि खायलासुद्धा टेस्टी आहे आणि पचायलासुद्धा हलकी आहे. तर ही मुगाची आपण मुगाच्या डाळीची इडली तर तयार करत आहोत. तर दोन घाणे झाली माझे इथं बारीक करायला आणि पीठ केलेलं बघा बारीक कशा पद्धतीने केलं आहे. तर कोणीच केली नसेल ही रेसिपी आपल्या sonali kitchenमध्ये मस्त अशी. तर इथं ही इडली तयार झाली आहे. त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ आणि इथं इडली चांगली टमटमीत फुगण्यासाठी घालायचा इनो. तर इनो नसला तर सोडा वापरा किंवा सोडा थोडासा कारण लिंबू पिळला तरीसुद्धा चालतं. तर इथंच आपण इनोचा वापर करून मस्त असं हे चांगलं गारगार फिरवून घ्यायचं, ॲक्टिव्ह होतं जरासं इनोमुळे चांगल्या इडल्या फुगल्या जातात. तर एकदम फ्लफी असं पीठ तयार झाले, त्यावरनं तुम्ही विचार करू शकता ही इडल्या किती छान झाल्या असतील, स्पंजी अशा. तर पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, एकदम जाळीदार अशा इडल्या तयार झाल्यात. तर तुम्हाला मुगाच्या डाळीचा ढोकळा खायचा असेल तर अशाच पद्धतीने करा, फक्त ढोकळ्या पात्रामध्ये घाला आणि फक्त त्यावर आपण गोड पाणी असतं, फोडणी असते ती घालून घ्यायची, म्हणजे आपल्या मुगाच्या डाळीपासून मस्त असा पौष्टिक ढोकळा तयार होतो. अगदी डाळीचा असतो, हरभरा डाळीचा किंवा प्रीमिक्स पीठ मिळतं त्यापेक्षा भारी मूग डाळीचा ढोकळा छान होतो आणि इडल्यासुद्धा छान होतात. जेव्हा आपण पेशंटला बघायला जातो किंवा इतर प्रेग्नेंट बायका असू दे किंवा 2-1 वर्षाचे लहान मुलं असतात त्यांना हे असले छान खाऊ देत जावा, खूपच छान. मुलांना आमच्या खूप आवडतं असं काहीतरी केल्यानंतर. तर हे असं इडलीच्या भांड्याला तेल लावलं आहे आणि नंतर त्यामध्ये घातलं हे बॅटर, पाणी उकळायला ठेवलं होतं आणि हळूच हे आता बॅटर घालून फुल शेगडी केली आहे आणि झाकून देऊन एक 15 मिनटं ह्या इडल्या चांगल्या आपण वाफवून घ्यायच्या. रेग्युलर ज्या इडल्या करतो त्या पद्धतीनंच, रव्याच्या आणि तांदळाच्या त्याच पद्धतीनं अगदी ही प्रोसेस आहे. तर ह्या आपल्या इडल्या तयार झाल्यात एकदम स्पंजी अशा, त्यावर बबलसुद्धा छान आले आहेत. आणि बघा हाताला पीठसुद्धा चिकटलं नाही आणि आपण शिजल्यात का नाहीत बघून घ्यायच्या सुरीच्या साहाय्यानं. सुरीला अजिबात पीठ लागलं नाही, आतूनसुद्धा चांगल्या शिजल्या आहेत. तर थोडंसं हे भांडं थंड झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. आणि इडल्याचं भांडं थंड झालं की पटपट अशा इडल्या निघतात. गरम गरम इडल्या काढायला गेलं की त्या इडल्या निघत नाहीत, तुटतात. तर अगदी हलका फुलका नाश्ता तुम्हाला खावा वाटत असेल तर ह्या इडल्या नक्कीच ट्राय करून बघा. तर घरामध्ये मला तांदळामध्ये उडीद घालून एखाद्याला आवडत नसतं किंवा एवढा वेळ नसेल तुम्हाला की 2 दिवस थांबायचं इडली खाण्यासाठी, तर ही इडली नक्कीच ट्राय केली पाहिजे. तर एकदम स्पंजी अशा इडल्या, आतून सुद्धा जाळीदार इडल्या तयार झाल्या आहेत, मस्त अशा मऊ लुसलुशीत. ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही अगदी सांबार केलं तर चालतं, हिरवी चटणी, टमाटर सॉस असलं तरीसुद्धा चालतो, खोबऱ्या चटणी. तर इथं मी खोबऱ्या चटणी केली ह्याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त असं. आणि इडल्या काढून घेतल्या आहेत, एकदम लबलेबीत, एकदम आतून स्पंजी अशा मस्त इडल्या तयार झाल्या आहेत. तर आपण तुमच्या घरामध्ये एखादं पेशंट असेल तर त्याला रोज रोज वरण भात घालण्यापेक्षा तर अशा मूग डाळीच्या इडल्या नक्कीच करून द्या. तर ह्या टेस्टला सुद्धा अगदी तांदळाच्या इडल्या ज्या पद्धतीने करतो तशाच लागतात सेम अगदी. ह्यामध्ये तुम्ही गाजर किसून घालू शकता, बीट किसून घालू शकता, भाजीपाला कोणत्या तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या ह्यामध्ये टाकून इडल्या तरी केल्यास तरीसुद्धा खूपच छान मस्त उत्तमच. तर मी अशा प्लेनच करत आहे.
तर दुसरा घाणा अगदी अडीच घाणे म्हटले तरी चालते. <laughs> हे 2 प्लेटा आणि अर्धा असं माझं इथं झालं आहे 1.5 वाटीमध्ये. आणि टेस्टला पण खूप छान. ह्याच्यावर खाण्यासाठी ही केले खोबरे चटणी, सांबारसुद्धा खूप छान लागतं. तर तुम्हाला त्या मुगाच्या डाळीचा ढोकळा पाहिजे बघायचा असेल तर आपल्या sonali kitchenवर नक्की जावा आणि तिथं मी मुगाच्या डाळीचा ढोकळा तयार केला आहे, तो व्हिडिओ नक्कीच बघा. आणि माझं चॅनल तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका जाता. अगदी प्रयत्न भरपूर असतात माझे, <laughs> व्हिडिओ भरपूर झालेत, सबस्क्राईब पण माझे वाढत आहेत. तर मला म्हटलं जातात की तुमचे व्हिडिओ रोज पडतात, कसं काय टाकता. तर एखाद्याला आवड असली की मग रोज पडले जातात बरं का. तर मला इथं एका टाईम देवपूजा म्हणत नाही का, रोज देवाला फुल लागतंच, त्याच पद्धतीनं मला हे फुलासारखंच आहे. आपल्या चॅनलला एखादा व्हिडिओ टाकल्याशिवाय एवढं माझं मन समाधानच होत नाही. तर इथं रोज एक माझा असतोच व्हिडिओ. एखादी गोष्ट आवड असली की ती सवड होतेच, अशाच पद्धतीनं माझं काम आहे. मला जेवण बनवायला खूप आवडतं, म्हणूनच असे हे व्हिडिओ पडतात असं मला वाटतं. आणि हे बघा मस्तच असं इडल्या तयार झाल्यात गुबगुबीत. आणि ह्या इडल्या मी आता द्यायला चालले आहे एका पेशंटला. आणि नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा इडल्या तयार करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशा झाल्या आहेत. आणि मस्त अशा इडल्या तयार झालेल्या आमच्या पेशंटला पण खूप आवडल्या आणि पेशंटसुद्धा उत्तर दिलं, खूप छान झाल्या आहेत आणि खूप आवडीनं सुद्धा खाल्ल्या. आणि आमच्या घरी माझ्या मुलगीला हे ताट देत होतो मी, अगदी स्पंजी मऊ लुसलुशीत इडल्या आणि पटापटा संपल्या. त्याचा आनंद आणि एखादा पदार्थ झाला की चांगला खूप आनंद वाटतो बरं का करायला सुद्धा. आणि माणसं दूध खायला लागले की ते बघून समाधान वाटतं आणि पुढं काहीतरी नवीन पदार्थ करण्याची इच्छा निर्माण होते. तर ह्याबरोबर एकदम गरगरीत अशी खोबऱ्याची चटणी केली आहे, ह्यामध्ये दही घातलं नाही. तर एकदम गरगरीत हे खोबऱ्याची चटणी, मस्त असल्या पिवळ्या जरत आपल्या मुगा डाळीच्या इडल्या स्पंजी अशा मस्त. नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा ह्या इडल्या तयार करा. आणि जाडी पण किती आली बघा. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.